नमस्कार, मी कल्पना नवगिरे, Sharvari's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप साऱ्या मंगलमय शुभेच्छा. आज सातवी माळ आहे आणि आज आपण सातव्या माळीची पूजा करून घेणार आहोत. त्या अगोदर आपण सहाव्या माळीला जी फुलं हार अर्पण केलेले आहेत ते सर्व निर्माल्य आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतरच आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. त्या अगोदर आपण फोटोसाठी हार, त्याचप्रमाणे घटासाठी माळ आणि गजरा हे सर्व तयारी करून घेतलेली आहे. आता आपल्याला आईसाहेबांच्या फोटोला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करून नमस्कार करून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला घटी बसलेल्या सर्व देवांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. हे देव आपल्याला हलवायचे नाही, ते आहे तिथे आणि तशीच आपल्याला त्यांची पूजा करून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे घटाला माळ घालायची, वावरीला पाणी द्यायचं आणि घटाच्या दिव्याला तेल घालायचं. त्याचप्रमाणे नैवेद्य दाखवायचा, आरती करायची, कापूर आरती करायची, ही सर्व नैमित्तिक कामे आहे आणि ती आपण दररोज सकाळी करून घेत असतो. आज आपल्याला कुंकुमार्चन ही सेवासुद्धा करायची आहे. त्याचप्रमाणे आईसाहेबांसाठी फुलोरा तयार करायचा आणि नंतर तो फुलोरा आपल्याला अर्पण करायचा, म्हणजे फुलोरासुद्धा बांधायचा आहे. आज 9 ऑक्टोबर आणि आज सातवी माळ आहे. आजचा रंग आहे निळा. निळी वस्त्र परिधान करून पूजा केली जाते. आजचं स्वरूप आहे देवी काळरात्री. सातव्या माळीला देवी काळरात्री या स्वरूपाची पूजा केली जाते. आजची माळ आहे झेंडू किंवा नारंगीच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. आजचा नैवेद्य आहे गूळ किंवा गुळापासून बनणाऱ्या पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. यामुळे गरिबी दूर होते आणि अचानक येणाऱ्या संकटांपासून रक्षण होते. देवी काळरात्री या स्वरूपाची पूजा केल्यामुळे जी फलप्राप्ती होते ती म्हणजे देवी काळरात्री या स्वरूपाची पूजा केल्यामुळे सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि शत्रूंचा नाश होतो असे म्हणतात. आता आपण वावरीला पाणी देऊन घेऊया. त्याचप्रमाणे दिव्याला भरण म्हणजेच तेल टाकून घेऊया. दिव्याची वात आपल्याला व्यवस्थित अशी करून घ्यायची आहे आणि आपला घटाचा दिवा शांत व मंद असा तेवत आहे. आता आपण नैवेद्य अर्पण करून घेणार आहोत. आज गुळाचा नैवेद्य आहे आणि हा नैवेद्य आपण अर्पण करून घेऊया. नैवेद्य अर्पण झाला की आपल्याला अगरबत्त्या ओवाळून घ्यायच्या आहेत. आरतीचं ताट आपण तयार केलेलं आहे आणि घटस्थापनेची म्हणजे नवरात्रीची आरती आपण करणार आहोत. त्यासाठी आपल्याला तुपाचं निरांजन प्रज्वलित करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला आरती करायची आहे.
अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो, प्रतिपदे पासोनी घट स्थापनाती करुणी हो. आरती झाली, आता आपण कापूर आरती करून घेऊया. कापुराची ज्योत अंबे ओ वाळू तुझला, भवानी ओ वाळू तुझला, देहं भावे अहंकार, देहं भावे अहंकार, अंबे चरणी वाहिला. धूप झाले, दीप झाले, आता नमस्कार करून घेऊया. अखंड दिवा लावल्यामुळे देवी प्रसन्न होते व आपल्या कुटुंबावर देवीचा आशीर्वाद राहतो. घरात सुख, शांती, समृद्धी टिकून राहते. धनधान्याची भरभराट होते. त्याचप्रमाणे आपल्या मनोकामना देखील पूर्ण होतात. धन आपलं छान असं वाढलेलं आहे. त्याचप्रमाणे आज सातव्या माळीचा फुलोरा देखील आपण अर्पण केलेला आहे. आजच्या व्हिडिओप्रमाणे उद्याचा म्हणजे आठव्या माळीचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केला जाईल. आणि आजचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर Sharvari's Kitchenला सबस्क्राईब करा.